तर चला मित्रांनो, तुम्हा सर्वांना आज लाडक्या बाप्पाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपला गणपती बाप्पा आणायसाठी आम्ही आलतो आज इकडं बाहेर. तर एवढं छान छान मस्त होतं गणपती, खूप छान वाटलं. आणि नंतर मग ह्याच्यातून आपल्याला जे आवडेल तो आपण बाप्पा आपल्या घरी आणायचा होता. तर आम्ही फायनली घेतला तिथून. तर किती छान छान मस्त दिसतात बाप्पा. तर तुम्हा सर्वांना आज बाप्पाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाडाचा बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
आला रे आला.
गणपती बाप्पा आला. गणपती संग गणपती बाप्पा आला.
आतमध्ये ये आतमध्ये.
हा, गणपती बाप्पा संग गणपती आला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
असं माग सरत माग सरत ये. तिकडं तोंड कर. हा हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नीट ठेव. तिथं पाणीचं सांडेल प्लस इथं.
गणपती बाप्पा. तर गणपती आपला आलेला आहे, गणपती बाप्पा.
मोरया. असं झाले आपले मोदक. चला की आता आरती करू की. ते बघा, आपल्या बाप्पाला चालू आहे हार वगैरे घालायला मस्तपैकी. काय खाली उद्या
हार.
इकडे बोल, इकडे बोल, काय म्हणतो? हॅलो.
म्हणलं कुठं झालं? ते वेगळी सिस्टम.
मूर्ती मोरया. मग झाला का?
झालं झालं झालं, 2च मिनिटं. परत आरती करायची नाही हो 4 वाजता.
या पटकन या.
होय होय.
हा हा, झालं तर काढून दिलंय, तुमच्यासाठी थांबलोय.
बर बर बर.
साक्षी मला त्याच्या पुढं.
बर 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 बर.
या साईडला.
होय.
इधर दीदी काढ असं इथं व्हिडिओ.
करा आरती.
चल. करता दुःख हरता.
लावा आरती. ए दाद्या, घे की ह्याच्यात कवर ना.
डोक्यावर रुमाल बिमाल ठेवा. हाय का? मला गरज नको पडत.
पेटवायला डबडा आणला नाही का? पेटवा पण भरायचा बसून लावून.
आरती लावली ना, आरती लावली.
आरती लावली.
कोणाला?
वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची,
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, देव जय देव जय
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, दोन्ही जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा. झुळझुळते नूपुरे, झुळझुळते नूपुर, चरणी
लाडक्या बाप्पाचं थाटात आगमन झालं आपल्या घरी आणि आता गणेश लागला लाइटिंग वगैरे लावायला. तर कसा आहे आमचा बाप्पा कमेंट करून सांगा. आणि हे लाईट बघा कशी लावली इथं सगळी खाली, इथं सगळी अशी लाईट लावायची आता. तर परत अजून गौरी येणार आहे त्या. आणि तर हे आमच्या गणेशचं मस्तपैकी डेकोरेशन करायचं चालू आहे.
मग
तर कसा आहे आमचा बाप्पा कमेंट करून नक्की सांगा. Bye bye Ganpati Bappa.
मंगलमूर्ती आला रे आला.
मोरया. गणपती आला. Bye bye.
Bye.